अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघाच पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनचा एक अत्यंत प्रभावी उपाय. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि धन प्राप्त करण्यासाठी एक प्रभावी अँजल नंबर सांगणार आहे. या अँजल नंबरचा जर तुम्ही व्यवस्थित उपयोग केला तर तुमच्या आयुष्यात धनही आकर्षित होईल आणि पैशांचा ओघही वाढत जाईल. जसं की ज्योतिषशास्त्र असतं, वास्तुशास्त्र असतं, त्याचप्रमाणे एक संख्याशास्त्र असतं. जसं आपण वास्तुशास्त्रातील काही उपाय ऐकतो आणि ते आपल्या वास्तूमध्ये करतो, ज्याने आपली वास्तू जी आहे ती शुभ राहते, आपली जी वास्तू आहे ती नेहमी प्रसन्न राहते. ज्योतिषशास्त्रातील काही आपण उपाय करतो आणि ज्योतिषशास्त्रातले उपाय करून आपण आपल्या आयुष्यात प्रगती घडवतो. तसेच अंकशास्त्रामध्ये जे काही एंजल नंबर बनवलेले आहेत ते जर आपण आपल्या आयुष्यामध्ये व्यवस्थित वापरले, त्याचा जर आपण व्यवस्थित उपयोग केला तर आपण आपल्याकडे धनाला आकर्षित करतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच एंजल नंबरचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, जो तुम्हाला तुमचे अडकलेले पैसे मिळवण्यासाठी, तुमच्या कामांमध्ये येत असणारे अडथळे दूर होण्यासाठी, आर्थिक तंगी कमी करण्यासाठी आणि चहूबाजूने तुमच्या घरामध्ये पैशांचा ओघ वाढवण्यासाठी करायचा आहे. बघा, <clears throat> angel number असतील किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा कुठलाही उपाय असेल, मी तुम्हाला नेहमीच सांगत असते की तो उपाय करत असताना पॉझिटिव्हिटी खूप महत्त्वाची आहे. तुम्ही जितक्या जास्त पॉझिटिव्हिटीने हे उपाय करता तितक्या लवकर तुम्हाला त्याचा लाभ होत असतो. यामध्ये कुठल्या प्रकारचे नियम नसतात, पथ्य नसतात, काहीही नसतं किंवा मंत्र, स्तोत्र, पूजा, धर्म असंही काही नसतं. फक्त पॉझिटिव्ह माइंड असणं खूप महत्त्वाचं असतं. आता <clears throat> आपला हात, उजवा हात, उजव्या हाताचा हा अंगठा, या अंगठ्यावरती तुम्हाला हा नंबर लिहायचा आहे. बघा, बाकी कुठेच नाही सांगत, फक्त अंगठाच का, तर बऱ्याच जणांना माहिती असेल, बऱ्याच जणांना माहिती नसेल. आपल्या हाताचा अंगठा हे खरं तर सगळं काही ठरवत असतो. आपल्या घरात शुभ अशुभ, भांडणं, कलह किंवा आपल्या घरात रोग बाधा जे काही आहे ते या अंगठ्यावरती अवलंबून असतं. त्याचप्रमाणे इच्छा कधी पूर्ण होणार, आपल्या ज्या इच्छा आहेत त्या इच्छा लवकर पूर्ण होणार, वेळ लागणार, हेही आपला अंगठा दर्शवतो. बघा, अंगठ्याचा हा जो वरचा भाग आहे, अंगठ्याचा हा जो वरचा भाग आहे तो इच्छाकारक मानला जातो. जर तुमचा अंगठा असा आणि असा असेल, म्हणजे वळणारा असेल, तर लक्षात घ्या तुमच्या ज्या इच्छा आहेत त्या इच्छा लवकर पूर्ण होणाऱ्या असतात. पण बरीच लोकं अशी आहेत की ज्यांचा अंगठा हलतच नाही. जर तुमचा स्ट्रेट राहत असेल किंवा अगदी कणभर असा हलत असेल तर तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी थोडा वेळ लागत असतो. शिवाय अंगठ्याचा हा जर हा जो भाग आहे हा थोडासा जर मोठा असेल, माझाही इतका काय मोठा नाही आहे, पण जर हा मोठा भाग असेल तर लक्षात घ्या तुमच्या इच्छा ताबडतोब पूर्ण होत असतात.
तसंच याच्यावरती जर लाईन असेल, याच्यावरती खूप जास्त अशा रेषा असतील तर त्याचा अर्थही असा आहे, जसं ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की त्याचा अर्थही असा आहे की ज्या लोकांच्या उजव्या हाताच्या अंगठ्यावरती रेषा असतात तर त्यांच्या इच्छा ज्या आहेत त्याही शीघ्ररित्या पूर्ण होत असतात. शिवाय हा जो भाग आहे, अंगठ्याच्या खालचा हा जो भाग आहे तो शुक्राचा कारक मानला जातो आणि जेव्हा तुम्ही इथे उपाय करता तेव्हा तुमचा शुक्रग्रह मजबूत होतो. आता आपल्याला शुक्रग्रह मजबूत करायचा आहे कारण आर्थिक समस्याही सोडवायच्या आहेत आणि आपल्याला हा जो भाग आहे याचाही वापर करायचा आहे कारण आपल्याला इच्छा पूर्ण करायची आहे. जर तुम्ही ही रेमेडीज किंवा हा उपाय इच्छा पूर्ण करण्यासाठी करत आहात तर लक्षात ठेवा, जो अंक सांगते तो इथे लिहायचा आहे. आणि जर तुम्ही आर्थिक समस्या किंवा धनप्राप्तीतून मुक्तता मिळवण्यासाठी सॉरी धनप्राप धनप्राप्ती होण्यासाठी, आर्थिक चणचणीतून मुक्तता मिळवण्यासाठी जर तुम्ही हा उपाय करत असाल तर जो नंबर सांगणार आहे तो तुम्हाला इथे लिहायचा आहे. सगळ्यात अगोदर हा उपाय तुम्ही ज्या दिवसापासून कराल त्या दिवसापासून सलग तीन दिवस करायचा आहे. म्हणजे आता सोमवार केला तर सोमवार, मंगळवार, बुधवार, बुधवार केला तर बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शुक्रवार केला तर शुक्रवार, शनिवार, रविवार, मंगळवार केला मंगळवार, बुधवार, गुरुवार, असे सलग तीन दिवस, आठवड्यातले तीन दिवस, पुढच्या आठवड्यातले तीन दिवस असा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. याच्यासाठी सगळ्यात अगोदर एक सुगंधी अत्तर घ्यायचं. लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या उपायांमध्ये अत्तराचं महत्त्व किंवा अत्तर जे आहे ते विशेष महत्त्वाचं मानलं जातं. थोडंसं अत्तर घ्यायचं आहे, ते आपल्या या अंगठ्याला असं लावायचे, स्प्रेड करायचं आणि ते तसं चोळायचे. थोडं सुकलं की त्याच्यानंतर तुम्हाला आता जो नंबर देते हा नंबर लिहायचा आहे. अंगठ्यावरती जर तुम्ही हा नंबर लिहित असाल तर तुम्हाला बघा इथल्या भागात बरोबर या चौकोनमध्येच हा नंबर लिहायचा आहे. नंबर आहे अकरा, नंबर आहे अकरा शहाऐंशी, अकरा शहाऐंशी, one one eight six, one one eight six, one one eight six, अकरा शहाऐंशी. ठीक आहे. जर इथे तुम्ही हा नंबर लिहित असाल तर इथे तुम्हाला बरोबर इथल्या भागात लिहायचा आहे अकरा शहाऐंशी, one one eight six. Number लिहून झाला की त्याच्यानंतर हळद घ्यायची, थोडंसं पाणी घालायचं, हळद थोडी मिक्स करायची, ओली करायची आणि त्या हळदीचा टिक्का त्या अंकावरती त्या अंकावरती म्हणजे असे चिपकवायचा. ठीक आहे. थोडी हळद घ्यायची, ती ओली करायची आणि ती ओली झालेली हळद जी आहे ती त्या अंकावरती अशी लावायची. बघा, हळद ही माता लक्ष्मीचं प्रतिनिधित्व करते. जेव्हा तुम्ही या एंजल नंबरवरती ही हळद लावाल तेव्हा तुमचे पैशांचे सर्व मार्गही खुले होतील, आर्थिक जी चणचण होती ती कुठेतरी कमी होईल आणि लक्ष्मी जी आहे ती तुमच्याकडे प्राप्त होईल. आता हा नंबर कुठल्या पेनाने लिहायचा? जर तुम्ही इच्छा पूर्ण होण्यासाठी जर तुम्ही इच्छा पूर्ण होण्यासाठी हा नंबर लिहित आहात तर हिरव्या पेनाने लिहायचा आहे. आणि जर आर्थिक प्राप्ती करण्यासाठी करत आहात, म्हणजे आर्थिक चणचण कमी होण्यासाठी करत आहात तर त्याच्यासाठी तुम्हाला हा नंबर लाल रंगाच्या पेनाने लिहायचा आहे. जर तुम्ही वरती इच्छा लिहि सॉरी जर तुम्ही इच्छापूर्तीचा नंबर वरती लिहिला असेल तर वरतीही तुम्हाला लक्षात ठेवा हळद लिहायची आहे. आता असं सांगू नका ताई वरती आणि खाली दोनही ठिकाणी लिहू का, तर नाही, एका वेळेस एकाच गोष्टीसाठी तुम्हाला ही रेमेडीज करायची आहे. इच्छाप्राप्तीसाठी करताय फक्त इच्छाप्राप्तीचा नंबर लिहा, धनप्राप्तीसाठी करताय तर फक्त धनप्राप्तीसाठी तोच नंबर लिहा.
दोघांपैकी कुठलाही नंबर जरी लिहिला तरी त्याच्यावरती तुम्हाला हळद जी आहे ती थोडी चिपकवायची आहे. आणि लक्षात ठेवा, दिवसभर दिवसभर हा नंबर राहील ह्याची काळजी घ्यायची आहे. दुसऱ्या दिवशी पुन्हा दुसऱ्या दिवशी स्नान अंघोळ जे काही आहे ते झाल्यानंतर आता हे सगळं जाणार आहे. मग दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याच्यावरती तुम्हाला सांगितल्या पद्धतीने अत्तर स्प्रेड करायचं आहे आणि सांगितल्या पद्धतीने तुम्हाला तो जो नंबर आहे तो नंबर तुम्हाला त्याच्यावरती लिहायचा आहे. दिवसभर तुम्हाला या मंत्राचा आपण ज्याला म्हणतो चांट, दिवसभर तो मंत्र अकरा शहाऐंशी अकरा शहाऐंशी हा नंबर सतत तुम्हाला सतत मनामध्ये म्हणत राहायचा आहे. किंवा जसा तुम्हाला तो अंगठा, जसं आता काम माझं सगळं आटोपलेलं आहे, स्वयंपाक झालेला आहे, वेळ मिळाल्यानंतर सतत तुम्हाला तो जो नंबर आहे तो आपल्याकडे असा <clears throat> आपल्या दिशेला असा हा अंगठा ठेवून तुम्हाला तो त्या नंबराचा असं चांट करायचा आहे. स्वयंपाक करत असाल, बाकी काही काम करत असाल आणि काम करत असताना बाय चान्स ते जर गेलं किंवा ते जर कुठेतरी असं पुसट झालं तर पुन्हा करा, तर पुन्हा करा. स्वयंपाक सगळा झाला, सगळं आवरलं, आता पुन्हा अंगठा स्वच्छ धुवा, पुन्हा अत्तर लावा, पुन्हा सांगितलेला नंबर लिहा आणि त्याच्यावरती हळद लिहा. असं कंटिन्यू तीन दिवस के नक्की करा. या उपायाने तुमच्याकडे धनाचे मार्गही मोकळे होतील, इच्छाही पूर्ण होतील आणि ज्याला म्हणतो की अट्रॅक्शन पॉवर जी आहे तीही इन्क्रीज होईल. लॉ ऑफ अट्रॅक्शनचा हा धनप्राप्तीसाठी आणि इच्छा पूर्ण करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा विषय सॉरी अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष उपाय आहे, आवर्जून करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.